नमस्कार शेतकरी बांधवांनो, जर आपल्या चॅनलवर नवीन आला असाल तर स्वागत आहे. शेतकरी बांधवांनो, तर आज आपण गाव नमुना 1 ते 21 नोंदवहीविषयी आपण संपूर्ण माहिती पाहणार आहोत. तर शेतकरी बांधवांनो, या व्हिडिओला स्किप न करता आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि या चॅनलवर नवीन आला असाल तर या चॅनलला सबस्क्राईबर करायला अजिबात विसरू नका. तर शेतकरी बांधवांनो, तर चला सुरू करूया या व्हिडिओला. तर शेतकरी बांधवांनो, सर्वप्रथम आपण गाव नमुना 1 पाहूया. गाव नमुना 1 हा महसूल लेखांचे आरंभस्थान आहे. गाव नमुना 1चा गोषवारा. गाव नमुना 1 नंबरच्या गोषवाऱ्यावरून गाव नमुना 5 गावाचा ठरावबंद बनतो. तालुका आणि जिल्हा नमुने यावर अवलंबून असतात, त्यामुळे हा नमुना अत्यंत महत्त्वाचा ठरतो. गाव नमुना 1 अ या नोंदवहीमध्ये वन जमिनीची माहिती मिळते. गाव नमुना 1 ब या नोंदवहीमध्ये सरकारच्या मालकीच्या जमिनीची माहिती मिळते. गाव नमुना 1 अ या नोंदवहीमध्ये कुळ कायदा व पुनर्वसन कायदा, सिलिंग कायद्यानुसार भोगवटादार यांना दिलेल्या जमिनीबाबतची माहिती असते. गाव नमुना 1 ड या नोंदवहीमध्ये कुळ वहिवाट कायदा व अथवा सिलिंग कायद्यानुसार अतिरिक्त जमिनी यांचे सर्वे नंबर व गट नंबर याबाबतची माहिती मिळते. गाव नमुना 1 ई या नमुन्यामध्ये स्वयंस्पष्ट दुय्यम नोंदवही आहे. या नोंदवहीमध्ये शासकीय जमिनीवरील अतिक्रमणाबाबत असलेली माहिती मिळते. गाव नमुना 2 या नमुना 2मध्ये गावातील सर्व कायम बिनशेती अकृषिक जमिनीची नोंद असते. गाव नमुना 3 या गाव नमुना 3 नंबरमध्ये शेतीसाठी आणि बिनशेतीसाठी उपयोगात आणल्या जाणाऱ्या सर्व दुमाला जमीन महसुलीची नोंद केली जाते. गाव नमुना 4. गाव नमुना 4 या रखान्यात गावातील 5 वर्षापेक्षा कमी कालावधीत निश्चित केलेल्या सक्रिय महसुलाचा हिशोबाची नोंदवही असते. गाव नमुना 5. गाव नमुना 5 या 1 ते 4 मधील माहितीचा गोषवारा आहे. गाव नमुना 1 ते 4 मध्ये स्फुट स्थायी अस्थायी महसूल बाबीचा ठराव बंद बाबी म्हणत असल्यामुळे गाव नमुना 5ला ठराव बंद असे म्हणतात. तर शेतकरी बांधवांनो, तर याच्या पुढील जे गाव नमुने राहिलेले आहेत ते आपण पुढच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तर शेतकरी बांधवांनो, तर आपल्या चॅनेलला नवीन आला असाल तर नक्की सबस्क्राईबर करा. तर चला भेटूया अशाच नवीन व्हिडिओसह. धन्यवाद.